गांधी पीस फाउंडेशन नेपाळ डॉक्टरेट पुरस्कार प्राप्त गुरुवर्य श्रीमती राखीताई मोरे यांचे अभिनंदन. तुमच्या पुरस्काराबद्दल खूप खूप अभिनंदन. ही एक प्रभावी कामगिरी आहे आणि ती खरोखरच पात्र आहे. आपण भविष्यात आणखीन काय साध्य कराल हे पाहण्यासाठी प्रतीक्षा करू शकत नाही. आपण अशी प्रगती करत रहा. ईश्वर आपल्याला कायम भरभरून यश देवो. या शुभेच्छा आणि पुन्हा एकदा आपलं अभिनंदन. सम्यक धाम चॅरिटेबल ट्रस्ट संस्थापक अध्यक्षा गुरुवर्य श्रीमती राखीताई मोरे यांना गांधी पीस फाउंडेशन नेपाळ डॉक्टरेट पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. नेपाळ सरकार आणि भारत सरकारच्या वतीनं गुरुवर्य श्रीमती राखीताई मोरे यांना देण्यात आलेला मानद डॉक्टरेट अवॉर्ड मिळाल्याबद्दल प्रत्यक्ष तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. नेहमी समाजकार्यात अग्रेसर असलेल्या गुरुवर्य श्रीमती राखीताई मोरे यांनी सामाजिक बांधिलकीबरोबरच LGBT समुदायासाठी मार्गदर्शन तसेच संजय गांधी निराधार पेन्शन योजना, घरकुल योजना संदर्भात जनजागृती केली आहे. या सामाजिक कार्याची पावती म्हणून त्यांना नेपाळ पीस फाउंडेशन यांच्याकडून मानद डॉक्टरेट बहाल केली आहे. यावेळी गुरुवर्य श्रीमती डॉक्टर राखीताई मोरे यांनी नेपाळ पीस फाउंडेशनचे आभार व्यक्त करत आपले मनोगत व्यक्त केलं.
जय अंबे, जय श्री महाकाल, जय श्री माताजी. सर्वांना आदराचा सन्मानाचा नमस्कार. मी गुरुवर्य डॉक्टर श्रीमती राखीताई मोरे, सम्यक धाम चॅरिटेबल ट्रस्ट नाशिकची संस्थापिका अध्यक्षा. मी प्रथमतः माझे गुरुवर्य, माझी आई, माझ्या परमेश्वरी शक्तीतील माझ्या गडावरील आईसाहेब श्री सप्तशृंगी माता यांना प्रणाम करते. मी आज खूप खूप आणि खूप हृदयातून आनंदी आहे, कारण की मला गांधी पीस फाउंडेशन नेपाळ व आयरे स्पर्धा परीक्षा अकॅडमी यांच्यातर्फे मानद डिलीट डॉक्टरेट पदवी देण्यात आली आहे. त्याबद्दल मी नेपाळ गांधी पीस फाउंडेशन व आयरे स्पर्धा अकॅडमी यांची आभारी आहे. खरं तर माझ्या या 15 वर्षाच्या कार्यप्रणालीला माझ्या या क्षेत्रातील सामाजिक असेल, आध्यात्मिक असेल, हे सर्व जाणून घेऊन माझं कार्य पुढे आणून मला एक शाबासकीची थाप देण्यात आली आहे. त्याबद्दल मी त्यांचे शतशः ऋणी आहे. मी माझे शुभचिंतक, हितचिंतक तसेच माझे सम्यक धाम चॅरिटेबल ट्रस्टचे उपाध्यक्ष हे मी आनंदाने नाव घेऊ इच्छिते, कारण कोणी पुढे जात असेल त्याच्या पाठीमागे कोणीतरी असतं. तसं माझ्या मागे माझ्या आईसाहेब, एक परमेश्वरी शक्ती, माझे गुरुवर्य आहेतच.
त्या पलीकडे माझे मोठे शिष्य श्री पवन दादा नारायण ताडगे, माझ्या सम्यकधामचे उपाध्यक्ष, यांचं मला मार्गदर्शन, नेतृत्व, एक पाठिंबा या सर्व गोष्टी मिळाल्यामुळे आज मी डॉक्टरेट घेऊ शकलेली आहे. असंच सदैव एक आनंदमय वातावरण माझ्या सम्यकधामचं असावं अशी परमेश्वराला विनंती करते. आणि आजच्या या पदवी सोहळा सन्मान सोहळ्याबद्दल नेपाळ गांधी पीस फाउंडेशन व आयरे अकॅडमी, स्पर्धा अकॅडमी यांचे मी आभार व्यतिरिक्त करते. जय अंबे, जय श्री महाकाल, जय श्री माताजी.
Star 24 Fast News साठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.